नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dhivare Classes या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सेवन स्टँडर्डचा संकलन मूल्यांकन चाचणी म्हणजे पायाभूत चाचणीचा हा पहिल्या सत्रातला पेपर आहे. पोस्ट केलेले आहेत, तर सर्वांनी बघून घ्यावे आणि पुढे जर तुमची एक्झाम असेल तर कशा पद्धतीने पेपर येतात हे सॅम्पल म्हणून यूज करण्यासाठी चांगले आहेत. आणि मी हे पूर्ण पेपर सॉल्व करून टाकलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत ही माहिती येईल की मी नवीन काही पोस्ट केल्यावरती ते तुम्हाला आधी कळेल यासाठी. ठीक आहे, तर मग आज आपण सेवन स्टँडर्डचा मराठी माध्यमाचा पेपर बघणार आहोत. तर प्रश्न आहे पहिला, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. पहिला आहे अ सहा लाख पस्तीस हजार दोनशे एकोणचाळीस ही संख्या अंकात लिहा. तर ती संख्या आहे आपण लिहिलेली आहे सहा लाख पस्तीस हजार दोनशे एकोणचाळीस. दुसरा ब आहे तीन लाख बावन्न हजार नऊशे सोळा या संख्येतील दोनची स्थानिक किंमत सांगा. आता दोन हा हजाराच्या जागेवरती आहे म्हणजे दोन हजार येतात. थर्ड आहे आठ लाख चाळीस हजार चारशे छप्पन्नचे विस्तारित रूप लिहा. तर ते आपण लिहिलेले आहे, सर्वांनी बघून घ्या. ड आहे शेतकऱ्याने एकाच विक्रेत्याकडून सहा लाख बत्तीस हजार सहाशे एकोणसत्तर रुपये आणि रुपये दोन लाख पंधरा हजार एकशे चाळीस याने या दोन वस्तू खरेदी केल्या आहेत. तर शेतकऱ्याने विक्रेत्याला एकूण किती रक्कम दिली? तर पहिली रक्कम आहे आणि ही दुसरी रक्कम आहे, या दोघांची आपण बेरीज केलेली आहे. खाली आपण ही एकूण रक्कम लिहिलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याने विक्रेत्याला एकूण आठ लाख सत्तेचाळीस हजार आठशे नऊ रुपये दिले आहेत. ठीक आहे, ई आहे गुणाकार करा सव दोन हजार सहाशे तेवीस गुणिले दोनशे सहा, तर याचं उत्तर येतं पाच लाख चाळीस हजार तीनशे अडोतीस. दुसरा आहे भागाकार करा पंचेचाळीस चार हजार पाचशे छत्तीस भागिले अठरा आपण केलेला आहे हा भागाकार, बघून घ्या. ठीक आहे, चार नंबरचा प्रश्न आहे, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. आता इथे अ दिले आहे, आकृतीमध्ये कोण परस्परांचे कोटिकोन आहेत किंवा नाहीत ते सकारण स्पष्ट करा. आता हा ए बी सी हा पंचेचाळीस अंशाचा दिला आहे आणि पी क्यू आर हा पस्तीस अंशाचा दिला आहे. तर सर्वात पहिले आधी दोन पूरक कोणांची बेरीज ही नव्वद अंश आपल्याला आली पाहिजे. तर पहिला कोन जो आहे ए बी सी ते आहे पंचेचाळीस अंश, दुसरा कोन आहे पस्तीस अंश, त्या दोघांची आपण इथे बेरीज करून घेतलेली आहे, ती येते ऐंशी अंश. म्हणून हे दोघं कोन पूरक कोन नाहीत, कारण त्यांची बेरीज नव्वद डिग्री होत नाही, ती फक्त ऐंशी अंश ही होत असते. ठीक आहे, परत दुसरा ब आहे, आकृतीमधील संलग्न कोनांची व रेषीय जोडीतील कोनांची प्रत्येकी एक जोडी लिहा. ठीक आहे, मग आपल्याला ही आकृती दिली आहे, त्यामध्ये मी लिहिले रेषा पी क्यूवर एम, रेषा पी क्यूवर बिंदू एम आहे ज्यावरून दोन किरणे एम आर आणि एम एस गेलेले आहेत. तर संलग्न कोनांची जोडी आहे कोन पी एम टी आणि कोन टी एम एस. रेषीय कोनातील जोडी आहे कोन पी एम एस आणि एस एम आर. ठीक आहे, ब आहे आकृतीवरून कोन एम व कोन यांचे माप काढा. तर आपण इथे काढलेले आहे, सर्वांनी बघून घ्या. ड आहे आकृतीत कोन एम एन आर आणि कोन एम एन टी हे परस्परांचे पूरक कोन आहेत, तर एक्सची किंमत काढा. तर आपण इथे ही एक्सची किंमत काढलेली आहे, सर्वांनी बघून घ्या. ठीक आहे, आता इथे प्रश्न पाचवा दिलेला आहे, रिकाम्या जागी योग्य पर्याय क्रमांक दिलेल्या चौकटीत लिहा. आता तीन पॉईंट सोळा गुणिले शंभर केलं आहे तर त्याचं उत्तर येतं आपल्या इथं तीनशे सोळा. ऑप्शनचा दशांश रूप लिहा तर येतं झिरो पॉईंट अठरा येतो, ऑप्शन नंबर चार. क आहे दोन पॉईंट चौदा भागिले शंभर म्हणजे शून्य पॉईंट शून्य दोनशे चौदा, ऑप्शन नंबर तीन हे आपलं आन्सर येतं. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक सहावा आहे बेरीज करा. आता सोळा पी वर्ग वजा नऊ पी क्यू आणि तेवीस पी वर्ग वजा बारा पी क्यू. आता आपण ज्या वर्ग वर्गच्या संख्या आहेत त्या एका साईडला घेतल्या आणि ज्यांना काही पॉवरला नाही आहे त्या संख्या एका साईडला घेऊन त्यांची आपण बेरीज केली आहे. तर त्यांचं उत्तर आले आहे एकोणचाळीस पी वर्ग अधिक तीन पी क्यू. ठीक आहे, ब आहे बेरीज करा अठरा एम वर्ग वजा सव्वीस एम एन अधिक सहा एम वर्ग सेहेचाळीस एम वर्ग अधिक सोळा एम एन वजा नऊ एम वर्ग. तर मग अठरा आणि शेहेचाळीस हे बाजूला घेतले, गुणिले एम वर्ग करून घेतला आहे आणि वजा सव्वीस एम एन सोबत आहेत त्या संख्या आपण इथे घेतल्या, त्यांना गुणिले एम एन करून घेतला आहे आणि एम वर्ग सोबत आलेल्या संख्या आपण त्या वेगळ्या करून घेतल्या आणि त्यांचा वर्ग बाजूला लिहिला आणि त्याचं उत्तर आपल्याला आलं आहे चौसष्ट एम एन एम वर्ग वजा दहा एम एन वजा तीन एम वर्ग आलेला आहे. ठीक आहे, बघून घ्या. क आहे पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करा. आता इथे <clears throat> पहिली राशी आहे अठरा एक्स वर्ग वजा सव्वीस एक्स वाय अधिक सव्वीस वाय वर्ग, इथे आहे वजा चौदा एक्स वाय अधिक बावीस वाय वर्ग. ठीक आहे, तर आपण हे या कंसात टाकून घेतले, नंतर जे <clears throat> सिक्वेन्सप्रमाणे लावून आणि त्यांची वजाबाकी करून घेतलेली आहे. तर इथे उत्तर येतं अठरा एक्स वर्ग वजा बारा वाय बारा एक्स वाय अधिक चार वाय वर्ग.
ठीक आहे. सात नंबरचा प्रश्न आहे, सोडवा. भागाकार पद्धतीने एकशे ब्याण्णव व दोनशे चाळीसचा मसावी काढा व अपूर्ण अपूर्णांकाला संक्षिप्त रूप द्या. ठीक आहे, बघून घ्या, मी सोडवलेलं आहे. ठीक आहे. ब आहे, मला मैदानाभोवती एक फेरी मारण्यासाठी सोळा मिनिटे लागतात. हा पहिला व्यक्ती म्हणतो. दुसरा म्हणतो मला मैदानाभोवती एक फेरी मारण्यासाठी बारा मिनिटे लागतात. तिसरा म्हणतो मला मैदानाभोवती एक फेरी मारण्यासाठी आठ मिनिटे लागतात. ठीक आहे. तर आम्ही तिघांनी एकाच वेळी अ या ठिकाणापासून सुरुवात केली तर आम्ही तिघे जण एकत्र अ या ठिकाणी किती मिनिटात भेटू? ठीक आहे, आपण या पद्धतीने सॉल्व केला आहे. तर उत्तर आहे तिघे जण अठ्ठेचाळीस मिनिटांनी पुन्हा अ या ठिकाणी एकत्र भेटतील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठवा आहे, घातांकाचे नियम वापरून सोडवा. आता प्रश्न एक आहे, वजा तेराचा घात चार गुणिले वजा तेरा घातांक सात. तर आपण या पद्धतीने सोल सॉल्व केलेला आहे. इथे आपण घेतला आहे वजा तेराचा घातांक अकरा. ब आहे, हे या पद्धतीने आपण सॉल्व करून घेतले, बघून घ्यायचं उत्तर येतं चार छेद पाच घात सात. क आहे दोनाचा सहावा घातांक. ड आहे पंधरा छेद नऊ, याचा आन्सर येतं पाच छेद तीन घातांक बारा. ईचं उत्तर येतं एक. फ आहे, ही संख्या घातांकाचा वापर करून प्रमाणित स्वरूपात लिहा. तर त्याचं उत्तर येतं दोन पॉईंट शहाऐंशी गुणिले दहा दहाचा आठवा घात. नऊ आहे सोडवा. तर इथे आपल्याला आकृतीतील बाह्यकोणांची नावे लिहा. तर इथे आपण लिहिले कोन जी सी ए, कोन जी के सी, ए जी के आणि कोन बी एच के. डिग्री मापकोन एम एन टी बरोबर वाय अधिक सतरा अंश आणि मापकोन टी एम एन बरोबर वाय अधिक तेवीस अंश. तरी वायची किंमत काढा. तर आपण इथे वायची किंमत काढलेली आहे, सर्वांनी बघून घ्या. दहा नंबरचा प्रश्न आहे, सोडवा. वजा चार गुणिले सोळा आहे, त्याचं उत्तर येतं वजा चौसष्ट. ब आहे वजा एकशे पाच भागिले एकवीस, त्याचं उत्तर येतं वजा पाच. क आहे वजा बहात्तर भागिले वजा सहा, त्याचं उत्तर येतं बारा. <clears throat> वजा सात गुणिले वजा पस्तीस केलं आहे तर त्याचं उत्तर येतं दोनशे पंचेचाळीस.
ठीक आहे. अकरा नंबरचा प्रश्न आहे, कोणतेही एक विशाल कोन त्रिकोण काढून त्याच्या कोन दुभाजकांचा संपात बिंदू शोधा व त्याचे स्थान कोठे आहे ते लिहा. तर आपण इथे इथे एक विशाल कोन काढून त्याचा संपात बिंदू इथे शोधायचा आहे. त्याचं उत्तर लिहिलेलं आहे आपण, विशाल कोन त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचा संपात बिंदू त्रिकोणाच्या अंतर्भागात म्हणजे आत असतो. समजलं तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आधी पोहोचण्यासाठी. ठीक आहे, तर आपल्या फ्रेंडला शेअर करा, लाईक करा आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.